नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा महोत्सवास मध्यरात्री बारा वाजता परंपरेप्रमाणे गवळी समाजाच्या वतीने श्री सिद्धेश्वरांना दुग्धाभिषेक नंतर दर्शनाला सुरुवात झाली. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या यात्रा महोत्सवास गुरुवारी रात्री मध्यरात्री बारा वाजता गवळी समाजाच्या वतीने वाजत गाजत येऊन दुग्धाभिषेक व महाआरतीनंतर भाविकांना दर्शनासाठी सोडण्यात आले. भाविक दर्शनासाठी रात्री दहा वाजल्यापासून रांगेत उभे असल्याचे दिसून येत होते. यंदाचा यात्रा महोत्सव सतरा दिवस चालणार असून देवस्थानच्या वतीने उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनास येत असल्याने पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्त कडेकोट दिसून येत होता. भाविकांना दर्शनासाठी शिस्तीत व रांगेत सोडण्यात येत होते. Lokadhikar news, Latur.